गुन्हे शाखा घटक एक मधील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली पोळ यांना माहिती मिळाली की कासारवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एम डी विक्री करण्यासाठी एक इसम येणार आहे. त्या माहितीवरनं आरोपी याला पकडण्यात आलं. त्याच्या ताब्यात पंधरा ग्रॅमचा एम डी मुद्देमाल मिळाला आणि त्यानुसार चोवीस जानेवारी चोवीस रोजी कासारवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करत असताना जो काय बॅक ट्रॅकिंग करावं लागते का यांना कोण कोण माल देतं, कुठून देतं, तर त्या अनुषंगाने तपास केला असता अजून तीन आरोपीला यामध्ये अटक करण्यात आली आणि अशा प्रकारे या चार आरोपीकडनं चारशे एक्क्याऐंशी ग्रॅम वजनाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. हे अटक आरोपींकडे तपास करत असताना त्यांना जो सप्लाय करणारा आरोपी आहे मोनू नावाचा, तो हा उत्तर प्रदेश येथून माल बनवून महाराष्ट्रामध्ये या आरोपितांना सप्लाय करतो. ही जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे आणि काही टेक्निकल पृथक्करण केल्यानंतर असं लक्षात आलं की वाराणसीमधील एक भगवतीपूर म्हणून नावाचं गाव आहे, या गावामध्ये या मोनू नावाच्या आरोपीचा एम डी बनवण्याचा कारखाना आहे. त्या अनुषंगाने ठाणे पोलिसांनी एस टी एफ वाराणसी यांची मदत घेतली. एस टी एफ वाराणसीशी संपर्कात राहून त्यांच्या माहितीच्या आधारे किंवा त्यांच्याकडे काही इनपुट घेऊन त्या ठिकाणी जे एम डी बनवणारा कारखाना होता तो साईट इस्टॅब्लिश करण्यात आली आणि वेगवेगळ्या प्रकारे आयडियाज वापरून तपासी अधिकारी व त्यांची टीम यांनी त्या ठिकाणी लोकेशन निश्चित केलं. त्याचबरोबर जे बनवणारे आरोपी आहेत तिथे त्यांची पण माहिती प्राप्त केली. एकदा माहिती कन्फर्म झाल्यानंतर त्या ठिकाणी एस टी एफ वाराणसीच्या मदतीने श्रीमती रुपाली पोळ आणि त्यांच्या टीमने तसेच युनिटचे जे प्रमुख आहेत दिलीप पाटील या सर्वांनी त्या ठिकाणी खात्री केल्यानंतर रेड करण्यात आलेली आहे. ही रेड केल्यानंतर त्या ठिकाणी एम डी बनवण्यासाठी जे काही केमिकल्स लागतात ते सर्व केमिकल्स मिळालेले आहेत. त्याचबरोबर साधन सामग्रीमध्ये हॉट एअर ओव्हन किंवा जार, नंतर ते बर्निंग हीट हिटिंग इक्विपमेंट अशा प्रकारे गोष्टी त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर आरोपीची एक गाडीसुद्धा मिळालेली आहे आणि त्या गाडीमध्ये काही मुद्देमाल मिळालेला आहे. यामध्ये विशेषतः असं आहे की एक एम डी बनवण्यापूर्वी ज्या मिक्सिंग करावं लागतं असं मिक्सिंग केलेलं शंभर लिटर मटेरियल पण मिळालेलं आहे, ज्याची साधारणतः प्रोसेसिंग केल्यानंतर एक पंचवीस किलोग्रॅम आसपास एम डी पावडर तयार होतो. अशा प्रकारे साधारणतः सत्तावीस लाख सत्तावीस कोटी सत्याऐंशी लाख सतरा हजार नऊशे दोन रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आणि त्या ठिकाणाहून दोन आरोपितांना अटक करून घेऊन येण्या घेऊन आलेलो आहोत.